शिवसेनेतून फुटून राज ठाकरे यांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष काढला ही सर्वात मोठी आणि पहिली चूक केली, ज्या चुकीच्यामुळे पुढील चुकांची मालिका तयार झाली. बाळ ठाकरे यांनी गांधी घराणेशाहीवर कितीही टीका केली तरी बापाची सत्ता मुलाला मिळते हाच आपला इतिहास आहे. त्यानुसार त्यांनी उद्धव ठाकरे यांना राजकारणात ओढले. सुरुवातीला उद्धव ठाकरे शिवसेनेच्या धाटणीस योग्य नाहीत अशी भरपूर टीका झाली, परंतु शेवटी बाळ ठाकरे यांनी शिवसेनेचे नेतृत्व हे आपल्या मुलाच्याच हाती दिले. एक तर हे राज ठाकरे यांच्या आधीच लक्षात यायला हवे होते. जे प्रेम मला दिलेत तेच प्रेम माझ्यानंतर उद्धवला प्रेम द्या आणि त्याच्यानंतर आदित्यला प्रेम द्या असे म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांचा उत्तराधिकारी सुद्धा अप्रत्यक्ष नेमून दिला. म्हणजे आता राज ठाकरे यांना शिवसेनेचा दरवाजा हा कायमचा बंद झाला हे नक्की झाले. किंवा जर शिवसेनेत प्रवेश हवा असेल तर आदित्य ठाकरे किंवा अजून काही काळाने त्याच्याही मुलाच्या हाताखाली काम करायची मानसिक तयारी तरी ठेवायला हवी. इंग्रजीत ज्याला कॉपीकॅट किंवा मराठीत नक्कल म्हणता येईल अशा प्रकारेच राज ठाकरे यांनी आपली कारकीर्द सुरू केली. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात बाळ ठाकरे यांनी दक्षिण भारतीय लोकांच्या विरोधात उठाव लुंगी अन बजा पुंगी असा नारा देऊन मोहीम उघडली. त्याचीच नक्कल करत राज ठाकरे यांनी उत्तर भारतीयांच्या विरोधात मोहीम उघडली. बोलण्या वागण्याची शैली, विषयाची मांडणी, बोलण्यातली कृत्रिम आक्रमकता वगैरे सर्व काही बाबतीत त्यांनी फक्त नक्कल केली. यामुळे सुरुवातीस काही मराठी लोक, मुख्यत्वे तरुणाई, त्यांच्या अमोघ वक्तृत्वास भाळली आणि त्यांना दोन हजार नऊ साली तब्बल तेरा आमदार निवडून आणून देऊन दाद दिली. मात्र विधानसभेच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या आमदारांनी आपली राजकीय संस्कृती दाखवली. दोन हजार चौदा साली जे काही घडले त्यात अपेक्षित असे काहीच नव्हते. कोणत्याही पक्षाला मजबूत बनायचं असेल तर गावागावात पक्षाचा कार्यकर्ता असायला हवा अन त्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करायला चांगला स्थानिक नेता असावा, जो स्थानिक पातळीवर लोकांना एकत्र आणून पक्षाची मोर्चेबांधणी त्या स्तरावर योग्य पद्धतीने करू शकेल. तेथील कार्यकर्ते त्या नेत्याच्या मागे उभी राहतील असे स्थानिक पातळीवर किंवा गाव पातळीवर चांगले काम करणारे नेते मनसेकडे फार कमी आहेत. मनसेची बहुतेक मजल फक्त अन फक्त राज ठाकरेंवर दिसते. एकटे राज कुठे कुठे पाळणा. सेनेचे जशी गाव तिथे शाखा असे धोरण होते तसे मनसेचे नाहीये. पक्षाला स्वतःचे कार्यालय अन कमिटी असायला हवी जी त्या स्थानिक भागात लक्ष देईल. मनसेकडे गावोगावी शाखा नाही, नाही कार्यकर्ता. राज साहेब स्वतः फक्त निवडणुका आल्या की दौरे अन सभा करतात. इतर वेळी कधी ते दुसऱ्या कोणत्या कारणाने हिंडत नाहीत. पेपर किंवा न्यूज चॅनलवरील वादग्रस्त विधाने सोडली तर ते फारसे कुठे दिसत नाहीत. निवडणुका आल्या की फक्त त्यांच्याकडे असलेली महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन सभा घेतात. त्यांच्या सभांना गर्दी भरपूर असते पण मत त्या प्रमाणात मिळत नाहीत. भाजपा ज्याप्रकारे आपल्या केलेल्या आणि न केलेल्या कामांची जाहिरात करते त्याप्रमाणे मनसेने कधी केली नाही. नाशिक महापालिकेची सत्ता असताना तिथे भरपूर काम केली पण जाहिरात कमी पडली. जाहिरात न झाल्यामुळे केलेल्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचत नाही अन त्याची पोचपावती सुद्धा मिळत नाही.
सेनेचा मुख्यमंत्री व्हावा ही हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती अन ती आम्ही पूर्ण केली, अशी फालतू भावनिक आवाहन असो किंवा पावसात भिजण्याची नाटक करून जनतेकडे मतांसाठी भीक मागणं असो, ह्यात मनसे कमी पडते. युती, आघाडी, महाआघाडी असे जनतेला गंडवण्याचे काम मनसे करत नाही. निवडणुका लढवताना कोणत्या पक्षासोबत जात नाही अन निकाल लागल्यावर सुद्धा कोणासोबत युती बनवत नाहीत. थोडक्यात सत्तेच राजकारण करण्यात मनसे कमी पडते. मनसे खूप कमी जागा लढवत असते. मान्य आहे की मुंबई बाहेर त्यांचा आवाका नाही, पण विकास करायचा म्हणजे फक्त एका प्रदेशापुरता विचार करून चालत नाही. पूर्ण महाराष्ट्रावर लक्ष द्यावे. नाहीतर मनसेत आणि बारामतीकरांमध्ये फरक काय राहील? राज ठाकरे यांच्या पक्षाकडे भक्कम संघटना नाही आणि तिची बांधणी करण्यासाठी त्यांनी काही परिश्रमसुद्धा घेतलेले दिसत नाही. असे असूनही लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी उडी मारली आणि स्वतःचे जोरदार हसे करून घेतले. किती उमेदवारांनी आपली अनामत रक्कम परत मिळवली हा सुद्धा एक चेष्टेचा विषय झाला, म्हणजे त्यांनी करून घेतला. अतिउत्साहात राज ठाकरे यांनी जोरदार घोषणा केल्या, मात्र त्यांची नंतर आठवण ठेवली नाही, तो विषयही नंतर काढला नाही. पुण्यातील लाल महाल येथील दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हलवल्यानंतर हा पुतळा पुन्हा होता त्या जागी प्रतिष्ठेने स्थापन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे म्हणून आता किती वर्षे झाली. पुढे ते काही त्यावर त्यांनी काही केले आहे का किंवा या विषयावर ते काही बोलले तरी आहेत का? पुण्यातील संभाजी बागेतील येथील राम गणेश गडकरी यांचा पुतळा फोडल्यानंतर हा पुतळा पुन्हा होता त्या जागी प्रतिष्ठेने स्थापन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे म्हणून आता किती महिने झाले. पुढे ते काही त्यावर त्यांनी काही केले आहे का किंवा या विषयावर ते काही बोलले तरी आहेत का? पुण्यातील एक बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी चीटर नाहीत असे विधान खास पुण्यात येऊन केले. आज डी एस केंच्या ज्या काही लीला बाहेर येत आहेत त्या ऐकल्यानंतर जर त्यांनी त्यांचे मत बदलले असेल तर त्याविषयी त्यांनी काही भाष्य केलेले कोणी ऐकले आहे का? जर बाहेर आलेली माहिती संपूर्ण बनावट असेल तर तसेची वक्तव्य त्यांनी केले आहे का? अनेक चित्रपटांना विविध कारणांनी त्यांनी विरोध केला. हे चित्रपट भारतीय सेन्सॉर बोर्डाने संमत केल्यानंतर सुद्धा अनेक चित्रपटांचे खेळ त्यांनी बंद पाडले, परंतु जेव्हा त्याच चित्रपटाचा निर्माता किंवा नायक त्यांना खाजगीत भेटून गेला तेव्हा मात्र त्यांचा विरोध अचानक मावळला. हे सर्व जरा जास्तच शंकास्पद होत नाही का? दोन हजार नऊ साली शिवसेनेला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्यावर उद्धव ठाकरे तब्बल सात दिवस घराबाहेर पडले नव्हते अथवा त्यांनी कुठल्याही वाहिनीला मुलाखत दिली नाही. त्यावेळी यांना अपेक्षित यश मिळाल्यामुळे हे जोरात मुलाखती देत होते, पण दोन हजार चौदा साली विधानसभेत बोऱ्या उडल्यावर स्वतः राज ठाकरे तब्बल पंधरा दिवस जाहीर कार्यक्रमात अथवा कोणत्याही वाहिनीवर दिसले नव्हते. आणि पंधरा दिवसांनी जेव्हा ते बाहेर आले तेव्हा मला निवडणुकीच्या निकालाविषयी काहीही बोलायचे नाही असे त्यांनी सांगितले होते. हे दुटप्पी धोरण होत नाही का? दोन हजार नऊ मध्ये आता मुख्यमंत्री मीच होणार अशी घोषणा केली आणि चोवीस तासात आत्मसाक्षात्कार झाल्यासारखे निवडणुका लढवणे आमच्या रक्तातच नाही असेही सांगितले. मग घोषणा करताना रक्ताची माहिती नव्हती काय? आता दोन हजार अठरा ते एकोणीस साली मोदीमुक्त भारताची पहिली घोषणा करण्याचे श्रेय ते घेतात.
आम्हाला वाटले होते की आता मनसे भारतात पाचशे चव्वेचाळीस जागा लढवून बहुतेक किमान दोनशे बहात्तर जागी निवडून येणार, पण आता तेच सांगत आहेत की लोकसभा निवडणुका लढवणारच नाहीत. मग त्या घोषणेचा काय फायदा?